आता सध्या मी उबरची गाडी करून अं, हडपसरला चाललोय. तर ही एवढी आहे. तर हे दादा दहा दिवस झालंच अं, दोन अं, हे जा- म्हणजे घेतलेली आहे त्यांनी. तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा असा नियम काढलाय नवीन, त्यांनी बारा हजार डिपॉझिट दिलंय आणि त्यांचा असा नियम आहे की तुम्ही कमीत कमी तीस दिवस गाडी चालवायची तरच तुमचं डिपॉझिट माघारी मिळणार, नाहीतर मिळणार नाही, असं म्हणणं आहे त्यांचं. बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
काय सांगितलंय त्यांनी?
तरी असं सांगितलं, तीस दिवस पूर्ण करा तर तुमचे तुम्हाला डिपॉझिट परत मिळणार.
तीस दिवस गाडी त्यांची चालवायचीच आहे आणि ह्या गाडीला रोज किती?
हजार रुपये.
हजार रुपये रोज आहे. उबरला फक्त गाडी चालवायची आणि तीस दिवस चालवायचीच आहे. तुम्ही उभे ठेवा नाही तर काही बी करा, हजार रुपये द्या, नाही तर तुमचं डिपॉझिट नाही, काय नाही. आणि ह्यांची ह्यांच्या गाडीची ओरिजिनल चावी ह्यांच्याकडे नसते, ओरिजिनल चावी त्यांच्याकडेच असते. ह्या गाडीत ट्रॅकर असतो. तुम्ही जर त्यांचे हजार रुपये नाही सोडले तर ते रात्रीचीच गाडी येऊन घेऊन जातात आणि तुमचं डिपॉझिट बी माघारी देत नाहीत आणि काहीच माघारी देत नाहीत. हे यांची मस्तपैकी खेळी आहे. आणि यांचं म्हणणं आहे की आता यांना एक रुपया पण राहत नाही. बरोबर आहे का?
हो.
एक रुपयाही राहत नाही. जे लोक गाडी घेतायत त्यांनी या गोष्टीला बळी पडू नका. महिन्याचे साठ सत्तर हजार होतात, हे फक्त दिसायला आहे. त्यांना ह्या गाडी मालक कंपनीला हजार रुपये द्यायचे म्हणले तर सीएनजी आणि गाडीचा रोज काढून खाली काहीच राहत नाही. यांचे धंदे मी सहा महिने केलेले आहेत.
मी सोडणार म्हणलं, महिन्यात पूर्ण कंप्लीट करणार मला सोडणार म्हणलं गाडी तुमची.
नाही नाही, त्यांचा विषय काय आहे की हे जे आ- गाडी घेतायत ना ते फक्त असं दुसऱ्याचं ऐकून घेतायत की बा टॅक्सी बरी आहे, आपलं गाडी चालवायची फक्त पन्नास साठ हजार होत आहेत.
हां. हो.
ते पन्नास साठ हजारातलं त्यांच्या लक्षातच येत नाही की पन्नास हजार खर्चच होतो.
हो हो.
विषय विषय लावा ना तुम्ही हजार रुपये रोज मधले तीस हजार अं, त्यांचा रोज आणि वीस पंचवीस हजार सीएनजी रोज म्हणजे दर महिन्याला लागतोच लागतो.
हो. लागतोच लागतो हो.
का तर वेगनार म्हणजे मी बी चालवली वेगनार, मला माहिती आहे कसं विषय आहे.
हो.
हा.
होत नाही रे करणं, बाकी काही नाही रे.
नाही नाही, स- स- अं, जेवढे पण यांची गाडी चालवतात ना ती एक महिना दोन महिन्याच्या वर कोणी गाडी चालवत नाही साहेब.
नाही चालत हो, बरोबर, एवढं मात्र.
तुम्ही कुठला गाडी बघा, त्याला फक्त विचारायचं की तू किती महिन्यापासून गाडी चालवतोय, तो म्हणणार आत्ताच नवीन चालू केलंय आणि दोन महिने झाले चालवतोय.
हो. हो. लगेच सोडतो म्हणतो अरे ना ठेवत कोणी.
हा, असं कोणीच म्हणणार नाही की बाबा मी पाच वर्ष झालं चालवतो सोबत.
नाही नाही नाही.
का तर म्हणजे ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर आहे रे.
हम्म
म्हणून तो विषय सोडायचा आपल्या नको आता. ते आमच्या पुरी डोक्यात काही ते घातलं कुळ कशाला लागतं रे.
हम्म हम्म. बरोबर आहे.
चारशे झालं, तीन चारशे रुपये ते सुटतात. ते इथं विचार करा ना, दोनशे रुपये गिऱ्हाईक करायचं, शंभर रुपये खिशात, शंभर रुपये त्यांना जातात. काय राहतं खाली आपल्या हातात?
नाही नाही, ते डिपॉझिट तुमचं देते ना माघारी. हे कसं आहे, हे ते ओळखीत येत राईट.
हो.
हे साधा भोळा माणूस आलाय आणि पहिल्यांदा उबरला गाडी घेतली, त्याला क- नवीन माणसाला काय माहित नसलं या धंद्यातलं.
हा, बरोबर आहे ना मग त्याच्यामुळे फसतं माणूस.
कुठं कुठला बी कुठला बी माणूस अं, हे करू शकत नाही, असं तुमचं डिपॉझिट अडवून ठेवू शकत नाही.
नाही ठेवू शकत, तेच ना. आपले आपले पैसे घ्यायचे विषय.
नाही तसं नाही, पण हे स- सरळ सरळ अडवणूक आहे साहेब.
अडवून घ्या, अडवून घ्या, बरोबर आहे ना.
तुम्ही कमीत तुम्हाला कमीत कमी तीस दिवस गाडी चालवावंच लागेल ना, आणि त्याशिवाय तुमचं डिपॉझिट माघारी मिळणार नाही. हे म्हणजे काय चुकीचं आहे.
चुकीचं आहे ना, तेच ना. अहो माणूस कसं पैसा उभा करतो, काय करतो, त्याचं त्याच्या देवाला माहित असतं. हा की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो तुम्हाला सांगा, आता सकाळी दहा अकराला निघालेलो, रात्री बारा वाजता, कधी एक वाजता पुन्हा धंदा होतो किती दोन हजार अडीच हजार धंदा होतो, डोक्यात पाणी तीन हजार होतो, त्याच्या पुढे जातच नाही माणूस.
हा, मला माहिती आहे. हम्म.
पळून पळून किती पळणार, किती ड्रायव्हिंग करणार सांगा ना.
हम्म.
एक जोश पाहिजे माणसाच्या अंगात पण. आता तुमचं सगळं वय कसं आहे, पळणार वय आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
आपण या क्षेत्रात नवीन पडलेलं, आपल्याला काही माहिती नाही, काही नाही.
हम्म. तुम्ही पण असंच दुसऱ्याला विचारून आला असताना ह्याच्यात गाडीवाल्याला किती पैसे राहतात.
हे काय झालं, हा माझ्या मुलीचा मित्र आहे ना, तिने चालवलेला तो मला मी महिन्यात तीस हजार कमवतो म्हणला.
<laughs> हा हा
आमची मुलगी मला तुम्ही करून बघा म्हणली.
हा.
मग तो जाऊन म्हणलं, ती मुलगी बघून बोललं काय आता आपल्याला बी लोड आहे म्हणलं.
हम्म हम्म हम्म. नाही साहेब, कसं होतं याच्यात एक दिवशी चार हजार झाले ना, दुसऱ्या दिवशी दीड हजारच होते.
हा आता कसं बरोबर बोललं बरं, नाही तिथेच म्हणलं ना मग जसं त्याला माहिती असतं काय गोष्ट काही नाही.
हा, आता मी तेच करतोय साहेब. हम्म. हा, बरोबर आहे.
आणि मुलींना काय कळत आहे ना, आता तुम्ही काय कळत नाही आहे.
हम्म
जसं आता तुमच्या याच्यामध्ये कॉम्पिटिशन झालं, तसं ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आहेच की नाही.
हम्म हम्म हम्म.
किती गाड्या आता.
डिअर पुण्याचे आरटीओ, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री, हे तुमच्या डोळ्यासमोर चाललेलं आहे. गाडीवरती स्टिकर असणं हे तुमच्या नियमात बसतं का? आणि हे कुठली पद्धत आहे की गाडी जर ड्रायव्हरला नाही पाहिजे तर तुम त्यांची मनमानी चालू आहे सरळ सरळ की बुवा तुम्हाला तीस दिवस गाडी चालवावंच लागेल, त्याशिवाय डिपॉझिट माघारी मिळणार नाही. यांचं बारा हजार डिपॉझिट गुंतलेलं आहे आणि गाडी पण यांना इतकी थर्ड क्लास क्वालिटी दिलेली आहे. या गाडीची काय का सगळे पार्टच वाजत आहेत. हे पुण्याच्या सिटीच्या बाहेर नेली ना तर कवा बंद पडन हे सांगता येणार नाही, अशी गाडी आहे. तुम्ही हजार रुपये रोज घेताय ह्या गाडीचा, अरे ड्रायव्हरला तेवढं राहणार तर तुम्ही कशाचे घेताय? स्वतः मालक चालक आहे मी गाडीचा, मला माहिती आहे ह्या धंद्यात किती पैसे राहतात. आणि सरळ सरळ ह्या ड्रायव्हर बंधूंचं म्हणणं आहे की बुवा ह्याच्यात एक रुपयाही राहत नाही, पण माझं डिपॉझिट गुंतलंय बारा हजार म्हणून मी गाडी चालवतोय. म्हणजे ह्यांची आता सध्या गाडी रिटर्न द्यायची मनस्थिती आहे, पण ह्यांना आता गाडी रिटर्न दिली तर त्यांचं डिपॉझिट बारा हजार भेटणार नाही, म्हणून हे गाडी देत नाहीत. तर हे कुठल्या नियमात बसते? यांनी पुणे आरटीओनी आणि जे नियम ठोकतायत ना की कॅन्सल केली तर शंभर रुपये चार्ज लागणार किंवा असे तसे, तुमचं परमिट कुठे, बॅच कुठे, त्यांनी बी जरा ही गोष्ट डोक्यात ठेवायची की बा गाडीवर स्टिकर असणं हे नियमात बसतं का? मित्रांनो, मी पण हे ओला उबेरचे धंदे दोन अडीच वर्ष झालं करतोय, पण ही जे रेंटनी गाडी घ्यायचा हा जो प्रकारचा प्रकार चालू आहे ना, तर त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट खूप मस्त आहे. तुम्ही महिन्याचे तीस हजार कमवू शकता, चाळीस हजार कमवू शकता. पण ती कसं असतं, एखादा ड्रायव्हर दाखवून दाखवून बी तुम्हाला असं म्हणजे आठवडा पन्नास हजार काढला, चाळीस हजार निघत तर नाही, पण समजा दाखवू बी शकतो. डे नाईट गाडी चालून एखादा आठवडा नाक दाखवू शकतो. पण ह्याचा ह्याचं कसं असते पहिली बाजू की एक दिवस तुमचे जर चार हजार झाले तर दुसऱ्या दिवशी दोनच हजार होते का? तर आपण मग सात आज सकाळी पहाटे पाचलाच गाडी काढली आणि संध्याकाळी बारा वाजेपर्यंत मारलं ना तर शंभर टक्के साडेतीन चार हजार होते. तर पण दुसऱ्या दिवशी जर आपण जर बारा वाजता झोपलो तर दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता उठू शकत नाही, दुसऱ्या दिवशी दहाच वाजता उठायला आणि दुसऱ्या दिवशी आपलं दोनच हजार होत्यात. हे यातलं कडू सत्य असतं. त्याच्यामुळं तुम्ही बारीक विचार करा, बारीक गोष्टीचा विचार करा. आता हे दादा माझ्या समोर बसलेले आहेत, एक मिनिट.
ते सरळ सरळ म्हणतायत की मला एक रुपया राहत नाही, बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
म्हणजे त्यांना गाडी माघारी, आता आमची चर्चा चालू आहे, मी हडपसरला चालू आहे, तर त्यांचं हेच म्हणणं आहे की मग मला रुपया राहत नाही. आणि ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये असं सांगितलं जातं यांच्या की आम्ही तुम्ही महिन्याचे तीस हजार कमवू शकताय, चाळीस हजार कमवू शकताय. तर <clears throat> तुम्ही असं जरी घ्यायची जरी ठरली तुम्हाला गाडी तर अशी पाच सहा जणांची चौकशी करा की बुवा तुम्हाला राहतात का पैसे, किती पैसे राहते, तुम्ही किती वाजता लॉग इन करता, किती वाजता बंद करता, किती टाइम जेवता. मी सहा महिने ह्या कंपनीची गाडी चालवली, त्याच्यामुळे मला सगळं माहिती आहे की बा किती पैसे राहतात. आणि विषय काय होतोय की लोक एकदा गाडी डिपॉझिट देऊन फसलेली असते, त्याच्यामुळे मजबुरी येते की बुवा कसली बी ट्रिप आली तरी उचलायचीच नाही, तर मग काय होतं पैसे होत नाहीत, पैसे नाही झाले की गाडीचा रोज निघत नाही, असं होतं. आणि विषय काय होतो की आपल्यासारखे ड्रायव्हर जरी हे होत काय अं, चांगली ट्रिप चांगल्या रेटची ट्रिप आली तरच घेतात. तर यांचं कसं असतं की बुवा नाईलाजाने त्यांना ट्रिप घ्यावंच लागते तरच त्यांचे पैसे होतात, का तर नाही ट्रिप घेतली तर पैसे होत नाहीत. आपल्यासारख्यांचं कसं असतं, स्वतः मालक चालक असल्यामुळे आपण थर्ड क्लास रेटची ट्रिप घेत नाहीत. पण आता कसं आहे, ट्रिपा जर कमी असल्या तर तुम्हाला बी माहिती आहे की आपण बी कमी रेटच्या ट्रिपा घेतो. तसं या यांना घेणं भागच असतं, का तर ते रोज त्यांना काढणं भागच आहे. अजून हे तुम्हाला सांगतो ना, आता ह्यांची गाडी जर रस्त्यामध्ये बंद पडली तर आपण बाहेर गॅरेजला दाखवू शकत नाही.
हां. हां. हो, नाही दाखवू शकत.
मेंटेनन्स त्यांच्याकडे, पण ते त्यांच्या शोरूम पर्यंत गेली तर, म्हणजे त्यांच्या शोरूम त्यांच्या त्या दुकानात न्यायची तरच नीट करून द्यायची.
हो. केली तर आहे, बरोबर आहे.
अशी मध्ये रस्त्यावर बंद पडली तर तुमची गाडी तुम्ही बघून घ्या.
हो. हं, हं. बघून घ्या, बस बस.
हा, त्यांचा मन आहे मेंटेनन्स त्यांच्याकडे, बरोबर आहे ना.
हो ना.
समजा इथं गाडी तुमची बंद पडली, इंजिन फेल झालं, काय करणार आहे ते?
बघ. हो हो. काय करणार, काहीच नाही करत.
काहीच नाही करणार. ऍक्सिडेंट झाला तर ते सर्वस्वी जबाबदार तुम्हाला धरते.
तुम बरोबर आहे. तशी काल तसं झालं ना, भुगाला उबेरची ते कुठली गाडी होती माहिती नाही, त्यांनी फोर व्हीलर ठोकली, मग क्रेटा गाडी ठोकली.
हम्म हम्म हम्म
ती दोन्ही गाडीची ध धडकली.
हम्म.
काय झालं नंतर बघितलं नाही, काय नाही, आपण निघालो पुढं.
नाही मला माहिती आहे ना, ऍक्सिडेंट झाला तुमचं तुम्ही बघून घ्यायचं.
हो ना.
हा, आणि ते महिन्याचे पंचवीस रुपये काहीतरी कट करतात, पस्तीस तीस रुपये.
तीस रुपये कटतात, तीस.
हा, दिवसाचे, महिन्याचेच म्हणतो, दिवसाचे.
ते तीस दिवसाचे दिवसाचे तीस रुपये.
हा.
एकशे वीस का एकशे तीस रुपये ते याचे रिक्षाचे.
हम्म. मी बाहेर सगळा बारीक हिशोब ठेवायचा त्यांचा, ते लय आता काय सांगू आम्ही.
काय करायचं आपल्याला, विशेष सोडायचं मुर्दे तिकडे आग लागू दे, किती कमवते काय करू आपल्याला, नकोच ते आपल्याला ते
हम्म हम्म हम्म. हा,
तेवढं खरं.
फुकट आम्हाला नाही तर काय राव साहेब.
हा ना, मग काय, दुसरीकडे पंधरा वीस हजार काम करून खाल्लेलं परवडेल, पण हे काय परवडत नाही आपल्याला.
पंधरा वीस हजार केले, आठ तास ड्युटी असते, दहा तास ड्युटी असते.
हा, मग काय, हे बारा बारा पंधरा पंधरा घंटे जर करून बी जर पैसे मिळत नसेल तर काय उपयोग आहे?
हम्म, बरोबर आहे.
नकोच ते दुनियादारीच नको ते. असं कधी दुकान टाकून कुठं टाकलं परवडलं आणखी.
मला सांगतो, तुम्हाला सांगतो, इथं दुखणं आलं जरी काय आलं ना तरी पण सुट्टी मारून जमत नाही.
जावंच लागतं.
जरी सुट्टी मारली तुम्ही तर लगेच तुमचा रोज ते काही बंद नाही होत बा, आता तुमचं दुखत आहे म्हणल्यावर जरा एक दिवस सुट्टी घ्या.
नाही जमत. नाही होत. हो, नाही होत, नाही होत.
<laughs> हम्म.
दोन गिऱ्हाईक तिथं वाढाल तरी कमी कमी. तर काय आहे, धावपळ करून त्यांची भरती आहे. जातो मला आता महिनाभर करायचं, आपलं चार ठिकाणी ब- बघायचं, कुठे जर आपला एरिया आवडत तर दुकान टाकून मोकळायचं आणखी.
हम्म.
त्यासाठी आपलं चाललंय आता मूर्ती एवढा महिना करायचं पूर्ण.
तसं तर आहे.
नाही नाही तसं म्हणजे कसं माहिती का, आपल्याला ऍटलिस्ट चार गोष्टी बाहेरच्या कळतात ना.
हा हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आपण कसं दुकान दुकान तर घर, बाकी काहीच करत नाही त्याच्या पुढे ना.
हम्म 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 हम्म
त्यातलीस्ट ह्याच्या कसं चार ठिकाणचं माहिती तरी मिळते कमी कमी आणि लोकेशन वगैरे बाबा कळतं ते.
हम्म. हा, बरोबर.